कोणता शब्द आहे बेटा देव? हां, बघू, दाखव.
आयुष्य.
त्याच्या बाजूचा कोणता शब्द आहे?
ठराविक.
आणि त्याच्या बाजूचा?
विनंती.
लिहून काढा शब्द तो. जो वाचन केला तो लिहून काढा. काय लिहिला तुम्ही?
घरदर्शक शब्द.
घरदर्शक शब्द. कसा लिहायचा असतो घरदर्शक शब्द?
आज सिंहाने मेजवानी म्हणजे तिथं प्रत्येक घर लिहायचं, तिथं प्रत्येक त्याच्यावर घर लिहायचं.
हो.
निमंत्रण केले सर्वांनी भोजवानीला जाण्याची आपापल्या आपापल्या घरातून तयारी केली.
हम्म.
सिंह व वाघ घर बसल्या होत्या.
हो.
उंदीर घोडा बाहेर.
तुम्ही काय करायला लागलात रे? काय ते?
हे लिहायचं
अनेक वचनाचे शब्द. मग कोणता शब्द ओळखला तुम्ही अनेक वचनी? त्याच्यातला अनेक वचनी शब्द कोणता आहे? वीट, लाटा, घाट आणि वाट. ह्यात अनेक वचनी शब्द कोणता आहे? लाटा. बरोबर आहे. कोणी सांगितलं लाटा? तुम्ही काय लिहिलात? शिरोबिंदू असणारे शब्द. हां, वाचता येते शिरोबिंदू शब्द? मला वाचून दाखवता का एखादा? हं? ह्याच्यात शिरोबिंदू असणारे शब्द, शिरोबिंदू नसणारे शब्द. हे कोणता आहे रे? शिरोबिंदू नसणारा शब्द काय आहे? तळ. बरं, हे काय आहे रे? खळ. वा वा, छान. हे काय आहे रे?
गाव.
गाव. तुम्ही काय करायला लागलात? पाहून लिहायलात का वाचून लिहायलात तुम्ही? मला वाचून दाखवता का एक शब्द? दाखवती. बरं, मी यातला एक शब्द घेतो, तो तुम्ही मला वाचून दाखवायचा. आता हा शब्द आहे, तो वाचून दाखव.
मान.
कोणता आहे?
मान.
मग लिहायला का तो मान? पण शब्द कसा लिहायचा? एका खाली एक असे लिहायचे, असे रेष मारायची आणि शब्द वाचून लिहायचा, पाहून लिहायचा नाही. आणि तू काय करायचं, यांना विचारायचा हा शब्द कोणता आहे? कोणता आहे रे? कोणता आहे?
निराधार.
निराधार. लिखा. आणि इकडं अ आई.
हे असं नाही भ.
हां हां, त्यांना दे आणि त्यांना बसव तिकडे त्या दोघींना.
हे मधाच बाहेर. इकडे या.